हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? तर चला, आणखी एक व्लॉग घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. लवकरच आणला असेल तसा मी. आताच एक लास्ट blog टाकला होता, त्यामध्ये मी स्वराचे गिफ्ट्स वगैरे दाखवले होते. पाहिला नसेल कोणी तर पाहून घ्या. आणि 1 मिनिट. आणि येस, आज आणखी एक छान दिवस आहे. आज आहे 4 डिसेंबर आणि आज असतो माझ्या आणि माझ्या मिस्टरांच्या लग्नाचा वाढदिवस. आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज. तर तयारी चालू आहे तीच, कारण आता मी बऱ्यापैकी बरी आहे, सर्दी एवढी गेलेली नाही आहे. आणि आज ना मी खूप दिवसांनी, म्हणजे सर्दी मला हैराण परेशान केले 8-10 दिवस आणि मी काही रेडीच नव्हते झाले किंवा त्या केस वगैरेच धुतले नव्हते एवढे दिवस. सो आज मस्तपैकी हेअर वॉश केलेलं आहे आणि एवढं हलकं वाटतंय ना आज, असं फ्रेश फ्रेश वाटतंय जरा. बट हां, त्याच्याबरोबर सर्दी थोडीशी वाढणारच आहे डोक्यावरून पाणी घेतल्यामुळे, पण मस्त वाटतं आज, एकदम फ्रेश वाटतंय. छान असा दिवस आहे. माझी वेडिंग anniversary आहे 15वी, 15th wedding anniversary. So yes, मला विश कराच तुम्ही. आणि माझी तयारी चालू आहे. तर संध्याकाळी येस, आमचं ॲज युजल दरवर्षीचा प्लॅन असतो, त्याच्यात काही बदल नसतो. दिवस तर असा घरीच जातो आणि संध्याकाळी मग डिनरला वगैरे आम्ही बाहेर जातो. सो येस, ते सर्चिंग चालू होती माझी सकाळपासून आणि सकाळपासून एवढे मेसेजेस आणि फोन येत आहेत. तर आत्ता जाऊन मी आता 1 वाजले काहीतरी, तर blog सुरू केलेला आहे. सकाळी मस्त त्यांच्यासाठी डोसे केले होते आणि आज ना मी हे वाला डोसे बॅटर ट्राय केलं आहे. उफ, आता ते बेसिनमध्ये पडलं आहे. तुम्हाला जर हे माहिती असेल हे वालं, दरवेळेस मी एक तर घरी बनवते किंवा मग सुट्टवाला आपला आणते. तर एक मिनिट व्यवस्थित दाखवते. थोडा पसारा आहे. हे आता नवीन सुरू झालं आहे आयडीचं इडली अँड डोसा बॅटर. तर हे पॅक आहे. अर्धा म्हणजे पहिल्यांदा मागवलं होतं म्हणून मी मागवलं होतं 500 ग्रॅमचं. ते काहीतरी मला 50 का 55 रुपयाला लागले. झेप्टोवरून मागवलं होतं. काल रात्री 12 वाजता आम्ही आईस्क्रीम मागवल्या, तर त्यासोबत म्हटलं चल हे बॅटरसुद्धा ट्राय करू. सो सकाळी स्वराला दिलं, त्याच्यानंतर आम्ही खाल्लं. चव मला उत्तम वाटली, सगळं काही व्यवस्थित आहे, बट थोडंसं प्राईजनी महाग आहे. एवढे 50 रुपयात आपल्याला 1 किलो बाहेर मिळून जातं पीठ. बट ठीक आहे, कधीतरीसाठी अर्जंटमध्ये छान होतं, टेस्ट छान आहे, काही त्याच्यात वाईट नाही आहे. आणि म्हटलं चला तयारी करूया, आता रात्री जायचं आहे. तर <coughs> तुम्हाला माहिती आहे त्याप्रमाणे मी काय एवढा दिवस कुठे गेलीच नाही, बाहेर निघालीच नाही तब्येतीमुळं. स्वराच्या वाढदिवसाला म्हणजे स्वराचा वाढदिवस पण तसाच सेलिब्रेट नाही करू शकलो. तर मग नवीन ड्रेस वगैरे पण ऑनलाईन पण नाही मागवले मी, कारण आता दिवाळीची खूप सारी खरेदी झाली होती. आणि मग सासूबाईंनी एक ड्रेस आणला होता, तुम्हाला दाखवला आहे, तर त्यालाच रेडी करते.
तर हा जो ड्रेस आहे त्याला आता मी रेडी करते आणि तुम्हाला दाखवलं आहे मी एका व्हिडिओमध्ये. तो उलटा केला वाटतं. येस, चिकनकारीचा ड्रेस आहे, अम्ब्रेला, आणि त्यावर ओढणी वेगळी आहे, तुम्हाला दाखवलं एकदम याच कलरची. थोडासा हा क्रीमिश ड्रेस आहे, म्हणजे असं रात्रीच्या ह्याच्यात नाही लक्षात येणार. त्याच्यावर व्हाईट एम्ब्रॉयडरी केलेली आहे पूर्णपणे आणि म्हणून त्याच्यावर मी ना ही थोडीशी अशी म्हणजे हेवी म्हणता येईल, हेवी नाही, ही हलकी ओढणी आहे, बट लुक त्याचा हेवी देईल जर याच्यावर ही ओढणी घेतली. व्हाईट आहे, थोडंसं मिसमॅच होईल पण चालून जातं. आणि थोडा ड्रेस पातळ आहे त्याच्यामुळे त्यामध्ये ही माझी फुल स्लीव आहे. येस, इथेच ओढणी आहे बघा, ही ओढणी आहे त्याची व्हाईट कलरची, पण ही खूप छोटी आहे आणि घातल्यावर तसा लुक पण नाही देते, त्याच्यामुळे मी ही पेअरअप करणार आहे. आणि उंची पण दीदींना आणि मला सेम आणलेल्या आहेत. दीदींची उंची थोडी कमी आहे तर त्यांना पूर्ण पायापर्यंत येते, मला एवढ्यापेक्षा जास्त गॅप होतो, त्याच्यामुळे लेगिन खाली घालावी लागणार आहे. सो व्हाईटच लेगिन मी पेअर करणार आहे, म्हणजे हे तिन्ही कॉम्बिनेशन मॅच होऊन जाईल, कारण याबरोबर दुसरं कोणताच कॉम्बिनेशन मी करू शकत नाही आहे, यामध्ये कलर्स नाही आहेत. <clears throat> सो येस, अशी काहीशी तयारी माझी चालू आहे. आणि थोडासा तो मला लूज आहे, मला लूजच ड्रेस आवडतात, बट तो थोडासा जास्त आहे, थोड्याशापेक्षा जास्त. तर थोडा आता शिवणकाम पण करते, त्याला स्टिचेस मारून घेते. हां, सो ऐसा चल रहा है एनिवर्सरी की तयारी. आणि मी छान स्टेटस बनवलेलं आहे, ते ठरलेलं आहे. नाही, स्टेटस तुम्हाला कसं दिसणार. सो यस, मी यूट्यूब शॉर्ट अपलोड करते, तर ते केलेलं आहे. आणि बस आजचा दिवस कसा जातोय बघूया आता पुढे पुढे. रात्री आम्ही डिनरला जाऊ, तिथे काहीसं टाईम स्पेंड करू, क्वालिटी टाईम स्पेंड करू. अर्थात आमची स्वरा असणारच आहे, तिच्याशिवाय कुठेच नाही जात आम्ही. आणि येस, आणखी एक मूवीचा पण प्लॅन आहे, सो तो जर झाला या 1-2 दिवसात तर तोही पुढे कंटिन्यू करेल याच ब्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून, blog बघा, आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला, हॅलो. सो ही झाली आहे मी रेडी, आणि रेडी होता होताच खूप उशीर झालेला आहे. हा ड्रेस जो मी तुम्हाला दाखवलेला आहे तोच वेअर केलेला आहे आणि त्यावर ही व्हाईट ओढणी कॉम्बिनेशनमध्ये. असं पटकन दाखवून देते, मिस्टर ओरडत आहेत. सो हा माझा ड्रेस. ओके, नंतर कधीतरी व्यवस्थित दाखवेल, आता लेट झाले. चलो.
तर डिनरला तर निघालो होतो आणि पहिले तर म्हटलं चला एखाद्या मंदिरात जाऊया. सो बालाजी मंदिर आहे नाशिकमध्ये गंगापूर रोडला, तर तिकडे आम्ही गेलो होतो. खूप मोठं असं आणि छान असं मंदिर आहे बालाजीचं. तर तिथे आम्ही म्हणजे जात राहतो अधीमधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, सोमेश्वर वगैरे त्या साईडला. सो माहिती असेल नाशिककरांना. आणि छान असं मोठं मंदिर आहे. आज पूर्णपणे शांतता होती तसं, कारण आम्ही खूप उशिरा गेलो होतो एक 8-8:30ला, बट शांत आणि निवांत होतं आणि मस्त जरा बसलो तिकडे 15-20 मिनटं. त्यानंतर मग निघालो आम्ही डिनरसाठी. आणि यावेळी म्हटलं म्हणजे हॉटेल ठरवूनच ठेवलं होतं लास्ट टाईमच की गोमंतक जे हॉटेल आहे तर त्याची ब्रांच आहे नाशिकमध्ये गंगापूर रोडला, तर तिथे जायचं आहे. फिश त्यांची स्पेशालिटी आहे, बट सगळंच मिळतं ते, चिकन मटन फिश वगैरे. तर म्हटलं चलो ट्राय करूया. आता खाऊन सांगते तुम्हाला ते कसं आहे ते. आतमध्ये गेल्यावर पूर्ण गोव्याची वाईब्स आली, कारण गोव्याकडे किंवा बीचच्या किनारी अशा प्रकारचे हॉटेल्स असतात वुडन टाईपमध्ये. खूप छान ॲम्बियन्स होता आणि जेवणही अतिशय उत्तम होतं. मी सुरमई थाळी घेतली होती, यांनी मटण थाळी आणि स्वराने चिकन थाळी. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता एवढा मोठा पीस तळलेला आलेला आहे आणि करी वगैरे, सुकटची चटणी, तांदळाची भाकरी, त्यांनी ज्वारीची भाकरी वगैरे घेतली आणि उत्तम जेवण होतं आमच्यासाठी. म्हणजे आमचं ॲपेटाईट खूप कमी आहे, आम्हाला एवढंसुद्धा जेवण जात नाही. सो आम्ही तिघही नंतर फुल झालो होतो. आमचं झालं तू घे मी घे असं चाललं होतं आणि बस. पण जेवण खूप छान होतं. जेवण करून मग आम्ही निघालो घरी. सो बस असं छोटंसं असं सेलिब्रेशन, डिनर आणि मंदिरात गेलो आणि मग आता घरी निघालेलो आहे. सो झालं आहे ॲनिव्हर्सरीचं आजचं सेलिब्रेशन. आता तुम्हाला भेटते याच व्लॉगमध्ये पुढे पहा तुम्ही. हॅलो, सो पुन्हा एकदा झाली आहे मी रेडी आणि जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, सो येस आम्ही दोघे चाललो आहे आज मूवी डेटला. सो खूप दिवसापासून पुष्पा 1 जेव्हा आला होता ना तेव्हाच आम्ही ठरवलं, म्हणजे माझ्या मिस्टरांनी ठरवलं होतं की पुष्पा 2 बघायला जायचं आहे. तसं त्यांना अजिबात मूवीज बघायला आवडत नाही, म्हणजे थिएटरला जाऊन, घरी तरी बघतील एखाद्या वेळेस, बट थिएटरला नाही. ते म्हणतात 3 तास कोण वाया घालवणार तिथं बसून बसून. सो ऐसा है. बट स्वतः म्हटले होते तेव्हापासून, जेव्हापासून पुष्पा आला होता 1 तेव्हापासून की पुष्पा 2ला आपण नक्कीच जाऊया आणि आपण दोघेच जाऊया. येस, आम्ही दोघे चाललो आहोत आत्ता. <clears throat> आणि काही नाही, तिकडे गेल्यावर भेटते. Bye bye. तयारी माझी झालेली आहे.
तू दाढ़ी पे जो हाथ फेरे सारी दुनिया.
Hello, good morning again. तर पुन्हा एकदा एक नवीन सकाळ आणि anniversary vlog हा कंप्लीट झालेला आहे आपला. सो येस, मस्तपैकी आम्ही त्या दिवशी डिनरला गेलेलो आहे आणि त्याच्यानंतर मग याच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं मूवी डेटला सुद्धा गेलेलं आहे. तर आधी डिनरबद्दल सांगते. जे हॉटेल होतं गोमंतक, ॲक्च्युली त्याचं पूर्ण नाव आहे चव गोमंतकची, गंगापूर रोडला ते हॉटेल आहे आणि एकदम मस्त आहे. म्हणजे आमचा तरी एक्सपिरियन्स छान होता. जेव्हा आम्ही गेलो तेव्हा जास्त कोणी पण म्हणजे नव्हतंच, आम्ही काहीतरी 9च्या दरम्यान गेलो असेल, गर्दी नव्हती कारण वीक डे होता. कदाचित वीकेंडला जास्त गर्दी असू शकते तिकडे. ॲम्बियन्स पण छान आहे, फार असं मोठं हॉटेल नाही आहे, बट त्याचं जे आतलं इंटेरियर वगैरे आहे ते खूपच छान वाईब्स देतात आणि मस्त काही काही एलिमेंट्स ठेवलेले आहेत अशा जुन्या काळातले, तर ते आहे. <clears throat> मी इंस्टाग्रामला फोटोसुद्धा टाकलेले आहेत, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. मी फिश थाळी, आम्ही मटन थाळी, चिकन थाळी वगैरे घेतली होती. तर भरपूर क्वांटिटी येते, म्हणजे आमच्यासारखे, म्हणजे आम्हाला कसं आम्ही लिमिटेड जेवतो, जास्त असं भरभरून नाही जेवत, घरी पण बाहेर पण. सो आमच्यासाठी ते खूप जास्त होतं, पण ज्यांना खूप असं छान पद्धतीने खवय्ये आहेत, खायला आवडतं, त्यांच्यासाठी ते भरपेट जेवण होऊ शकतं आणि चव एक नंबर आहे, काहीच त्यात मी म्हणणार नाही, एकदम एक नंबर आहे. मी गोमंतकची चव आधी घेतलेली आहे, ती मुंबईला I think दादरला काहीतरी त्यांचं गोमंतक म्हणून हॉटेल आहे आणि तिथे ना असे वेटिंग असते ॲक्च्युली, रांगाच्या रांगा लागतात लांबपर्यंत. तर तेव्हापासून माझं होतं की जायचं या हॉटेलला. सो आपल्या नाशिकमध्ये ते आलेलं आहे, बरेच दिवस झाले, आत्ताच नाही आलं, 2-3 वर्ष झाले असेल. सो येस, हे झालं हॉटेलचं, खूप छान हॉटेल होतं, नक्की एकदा व्हिजिट द्या ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांनी. ओके, आणि अफोर्डेबल आहे. ओके, सो येस, आणि मग नंतर आम्ही गेलो होतो पुष्पा 2 मूवीला. तर ज्यांनी पुष्पा 1 पाहिलेलं आहे त्यांनी नक्की पुष्पा 2 म्हणजे पाहणारच ते मला माहिती आहे, आम्ही पण त्यातलेच आहोत. आणि मस्त वाटलं एकदम, म्हणजे पहिल्या मिनिटापासून मला तर एकदम त्याचं एंट्री आणि ते म्हणजे सारखी सारखी त्याची एंट्रीच होती, त्याचे कपडे, त्याचे शूज आणि ते सगळं, मग ॲक्शन, ती कॉमेडी, एक ह्युमर त्याचा सो येस, असा ओव्हरऑल तोही मूवी एकदम भारी होता. लॉजिक लावायचं नाही मूवीमध्ये की इकडे स्टोरी आत्ता चालली होती म्हणजे असं असं होत होतं, तर हे मधीच असं काय झालं, काही दिमाग चालवायचं नाही आपला, फक्त पाहायचं, मजा घ्यायची, पैसा वसूल आहे. आणि पुष्पा 3 पण येणार आहे, एंडला त्यांनी दाखवलेलं आहे. सो अर्थात आता त्याला 1-1.5 वर्ष 2 वर्ष जातील आणखी त्यांच्या मेकिंगला, तर तोही आपण बघायला जाऊया. पण आत्तासाठी सध्या पुष्पा 2 बघितलेला आहे. तुम्हीही जा, हॉटेलला सुद्धा जा आणि पुष्पा 2 सुद्धा बघायला जा आपल्या आपल्या पैशांनी. ओके, सो असं होतं आमचं हे anniversary वीक, छानपैकी झालेलं आहे. सो चला भेटूया पुन्हा एकदा. blog आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तुम्ही करालच आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन blog मध्ये. Bye bye.